हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari&Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे स्वीट कॉर्नने, कारण परीला स्वीट कॉर्न खायचं होतं. खूप दिवस झालं मी स्वीट कॉर्न आणलेले आणि आज म्हटलं चला रेसिपी बनवूया. तर आज मी मसाला स्वीट कॉर्न बनवणार आहे. जसे बाहेर मिळतात ना तसेच स्वीट कॉर्न मी घरच्या घरी बनवणार आहे. तर मी असं वेगवेगळे पदार्थ काही बनवत असते आणि माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. खूप साऱ्या रेसिपीज आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, त्याच्यामध्ये जिरी टाकलेली आहे, नंतर स्वीटकॉर्न टाकलं, मीठ टाकलं, हळद टाकलं, हे छानपैकी असं फ्राय करून घेतले आणि त्याच्यानंतर चाट मसाला घेतलेला आहे, कारण लहान मुलांना चाट मसाला म्हणजे थोडंसं आंबट, तिखट, गोड असं आवडत असतं. त्याच्यामुळे मग मी असं काही वेगवेगळं ट्राय करत असते. चाट मसाला कोणत्याही गोष्टीमध्ये टाकला तरीसुद्धा छान लागतो आणि मुलं आवडीनं खातात त्यासाठी. तर आता मी कश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे, ती फक्त थोडीशी अर्धा चम्मचच टाकलेली आहे, जास्त तिखट नको म्हणून. आणि स्वीट कॉर्नची टेस्ट पण लागली पाहिजे त्यासाठी. तर स्वीट कॉर्न आपले तयार झालेले आहेत आणि खूप छान दिसत होते, टेम्पटिंग दिसत होते आणि मी खाऊन पण बघितलं. खरं सांगू, बाहेरच्या स्वीट कॉर्नपेक्षा घरामध्ये बनवलेलं स्वीट कॉर्न खरंच खूप छान लागतं. नक्की एकदा ट्राय करून बघा, मला तर फार आवडलेलं आहे. आता तुम्हाला परीची रिॲक्शन दाखवते, तिला आवडलं की नाही. कसं झालंय सांग? छान झालंय का? तर असे काही वेगवेगळे पदार्थ बनवायचं म्हटलं की खूप सारी भांडी ही आलीच, किचनवरती पसारा हा आलाच. तर टिफिन वगैरे, परीचा टिफिन वगैरे होता तर ते मला धुवायचं होतं. दूध तापून ठेवलेलं नव्हतं, त्याच्यामुळे दूध पण मी लगे हात लगेच तापून ठेवलं, म्हणजे चहा करायला बरं पडतं. चहा बनवलेला होता इथे. तर खूप दिवस झाले मी चहा पिले नव्हते, तर आज चहा पिण्याची इच्छा झाली, कारण पाऊस खूप पडत होता त्याच्यामुळे. आणि भाजीचं पूर्ण संपलेलं होतं, तर मी भाज्या घेऊन आलेले आहे. मेथीची गड्डे आणलेले आहे. मेथी खूप छान आणि फ्रेश भेटली, कोथिंबीर पण फ्रेश भेटली, शेपू आणलेले आहे, शेपू पण खूप फ्रेश आहे. भाजीपाला खूप फ्रेश मिळतो. ह्या मोठ्या मिरच्या आहेत, जी भरून मिरची करतो ना, त्याचा पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की येईल. भेंडी पण आहे, तर मला दही भेंडी बनवायची आहे, त्याचा पण व्हिडिओ येईल. शेवग्याच्या शेंगा आहे, आलं आहे, कोबी, फ्लावर, बटाटा, टोमॅटो, जेवढं काही आपल्या संसाराला वस्तू लागतात ना खाण्यापिण्याच्या, त्या सगळ्या घेऊन आलेल्या आहेत. परीसाठी ॲपल आणलेले, तिला खूप आवडतात. आणि केळी पण आणलेले आहे. हे दोन तिला प्रचंड आवडतात, त्याच्यामुळे सतत घरामध्ये हे असतंच. आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त बाहेरचं म्हणजे बाहेरचं तर खातच नाही आम्ही, बाहेरचं अवॉइडच करतो. घरामध्येच मी भरपूर साऱ्या गोष्टी घरामध्येच बनवत असते. तर आता भाजीपाला हा आणलेला होता आणि फ्रीज आहे ना भरपूर दिवस झाला, मला वाटते मी जवळजवळ आहे ना महिना झालं फ्रीज साफ केलाच नव्हता, म्हणून म्हटलं चला आज आपण फ्रीज साफ करूया आणि फ्रीज साफ करायला घेतलेला आहे मी. असंही फ्रीज क्लीन असतो. जेव्हा जेव्हा मी भाज्या घेऊन येते ना त्या त्यावेळेस माझं फ्रीज हा क्लीन करूनच नंतर मी भाज्या त्यामध्ये स्टोअर करून ठेवते, कारण ना जास्त वेळ पण लागत नाही आपल्याला. आणि मी 2 महिन्यातून किंवा महिन्याभरातून एकदा तरी पूर्ण फ्रीज क्लिनिंगला काढते आणि जेव्हा वेळ नसेल तेव्हा मला 2 ते 3 महिने तरी जातात क्लिनिंगला. मग नंतर मी फ्रीज पूर्ण अख्खा डीप क्लिनिंग करते. फ्रीज डीप क्लिनिंगचा व्हिडिओसुद्धा मी माझ्या व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. तर खूप छान आणि हेल्पफुल व्हिडिओ आहे तो पण नक्की बघा तुम्ही. तर आज मी शॉर्टकटमध्येच तुम्हाला सगळं दाखवते आहे. काय झालं होतं ना, परवा लाईट गेलेली होती, इन्व्हर्टर आहे पण लाईट गेल्यामुळे खटका पडला आणि खटका पडल्यामुळे दिवसभर फ्रीज बंद होता आणि माझ्या लक्षातच आलं नाही की खटका पडलेला आहे. फ्रीजचं सगळं पाणी खाली आलं आणि फ्रीज पूर्ण खराब झालेला होता. त्याच्यामुळे म्हटलं सगळा फ्रीज आता साफ करून घेऊया, म्हणून मग मी दुपारच्या वेळेला फ्रीज साफ करायला घेतलेला आहे. फ्रीज साफ करून झाला माझा सगळा आणि आता ह्या ज्या भाज्या आहेत ना त्या सगळ्या मी व्यवस्थित ठेवते आहे. माझ्याकडे कंटेनर आहेत पण जेवढे लागतात तेवढेच ठेवलेले आहेत. जास्त पण गीजगीज मला फ्रीजमध्ये अजिबात आवडत नाही. हा डब्बा ह्याला, तो डब्बा त्याला असं नाही केलेलं मी. फक्त मिरची आणि कोथिंबीरीसाठीच फक्त मी टपरवेअरचे डबे वापरते, जेणेकरून ते खराब होणार नाहीत, कारण त्या गोष्टी आपल्याला भरपूर दिवस घालवायच्या असतात आणि टिकवून वापरायच्या असतात. त्याच्यामुळे मग मी दोनच हे डबे ठेवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हे जे भाजीपाला आहे ना तो सगळा मी अशा कॅरीबॅगमध्ये ठेवते. ज्या कॅरीबॅग भाजीपाल्याबरोबर आलेल्या असतात त्या कॅरीबॅगमध्येच मी सगळा भाजीपाला स्टोअर करून ठेवते, जेणेकरून कॅरीबॅगसुद्धा वेस्ट जात नाही आणि उपयोगी पण येतात. आणि डीमार्टमध्ये जेव्हा मी भाजी आणायला जाते, सॉरी भाजी किराणा आणायला जाते, त्यावेळेस अशा कॅरीबॅगसुद्धा किराणाबरोबर येतात, त्यासुद्धा खूप उपयोगी पडतात. त्याच्यामुळे त्यासुद्धा मी कॅरीबॅग स्टोअर करून ठेवलेल्या आहेत. मला गोष्टी अशा जपून ठेवायला आवडतात व जपून वापरायलासुद्धा आवडतात, त्याच्यामुळे मग मी जपून वापरत असते. जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्यामध्येच समाधानी राहिलेलं केव्हाही चांगलं असतं. तर मी थोड्या थोड्या गोष्टींमध्येच आनंद शोधत असते आणि त्याच्यामध्येच ॲडजस्ट पण करत असते आणि ते तुम्हाला दिसतंयसुद्धा. तर आलं भरपूर प्रमाणामध्ये आणलं होतं. काय होतं ना की आलं काही टायमाला पाऊस जास्त पडला की आलं चांगलं भेटत नाही आणि आज आहे ना इतकं खूप छान फ्रेश असं आलं भेटलं होतं, तर ते मी भिजायला घातलेलं आहे, कारण आल्यामध्ये भरपूर सारी माती असते आणि ते रात्रभर भिजायला ठेवलं ना दुसऱ्या दिवशी छान असं धुवून त्याचं साल काढून व्यवस्थित ते सुकवून हवेला नंतरच मी डब्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे जास्त दिवस आलं जातं. त्याच्यानंतर आता फ्रीजमध्ये मी दुधाचं पातेलं ठेवलेलं आहे, चपातीचं पीठ पण तसंच तिथं ठेवलेलं आहे, कारण थोड्या वेळाने पुन्हा चपाती बनवायची आहे त्याच्यामुळे. तर आता सगळं मी आवरून घेतलं. आता ह्या भाज्यासुद्धा मला नीट करून घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण पालेभाज्या घेऊन येतो ना तेव्हा अशाच न ठेवता त्याची जी मागचे जे बुडकं किंवा बुंदे म्हणता ना तुम्ही, तर ते सगळे काटून असं जरी भरून तुम्ही कॅरीबॅगमध्ये स्टोअर करून ठेवलं ना तरीसुद्धा चालतं. मी दरवेळेस भाजीपाला धुवून ठेवते आणि काय होतं ना की कोथिंबीर वगैरे धुवून ठेवली ना की ती सडते लवकर, खराब होते, पिवळी पडते, पिकते. त्याच्यामुळे आता ह्यावेळेस ठरवलं की आपण अशीच कोथिंबीर ठेवूया, म्हणजे जास्त दिवस आपल्याला जाईल. आणि कोथिंबीर वड्या पण बनवायच्या आहेत. कोथिंबीर वड्यांचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला द्यायचा आहे. म्हणजे भरपूर सारे असे व्हिडिओज आहेत खूप छान छान, तर ते पण अपलोड करायचे आहेत. शेपूची भाजीसुद्धा मी साफ करायला घेतली, ती पण साफ करून ठेवली, कारण उद्या मला शेपू बनवायची आहे डब्यासाठी. मेथी पण आहे, मेथीचे बुडकं पण मी कापून घेतलेले आहेत. हा सगळा ओला कचरा असतो, त्याच्यामुळे मला सेपरेट कॅरीबॅगमध्ये भरून ठेवावा लागतो, कारण आमच्याकडे गाडी येते आणि ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा टाकावा लागतो. त्यामुळे हे एक खूप मोठं टेन्शन आहे. आणि आता काय झालं ना, आषाढ महिना आहे. आषाढ महिन्यामध्ये खूप सारी चिलटं माशा वगैरे येतात. कितीही आपण स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा येतातच, कितीही काहीही करा. मी लिक्विड टाकते, मीठ टाकते, हळद टाकते, किती काही टाका तरीसुद्धा माशा येणार म्हणजे येणारच फरशी पुसताना. तर नंतर ह्या माशा येतात जेव्हा काही गोड पदार्थ, केळीचे साल वगैरे किंवा काही जर आपले जेवणामधले शिल्लक राहिले तर माशा किंवा चिलटं तर भरपूर प्रमाणामध्ये येतात आणि खूप खराब वाटतं मग ते. त्यामुळे अशी स्वच्छता ठेवावी लागते. तर भाजीचं सगळं झालेलं आहे ठेवून, त्याच्यानंतर सगळं मी उचलून वगैरे टाकलं आणि त्याच्यानंतर सगळी साफसफाई झाली. तर फ्रीजवरती पाहू शकताय तुम्ही, कितीही काही म्हणजे कितीही मी तिथला पसारा आवरला ना तरीसुद्धा पसारा हा असतो. ॲपल ठेवलेले आहेत मी ह्या प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये, म्हणजे जे प्लास्टिकचं भाजी ठेवायला आणलेलं आहे, मसाला ठेवायला आणले त्याच्यामध्ये. आता फ्रीज दाखवते मी तुम्हाला. काही नाही, माझ्या फ्रीजमध्ये एकदम साधे सिंपल आहे, असंच मी ठेवते जसं मला जमतं आहे तसं. तर कडधान्यसुद्धा मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. तर असं माझं साधा सिंपल फ्रीज आहे आणि खूप वर्षाचा आहे, त्याच्यामुळे खूप छान टिकलेला आहे. जर त्याला आपण छान मेंटेन केलं ना तर खूप जास्ती दिवस वस्तू टिकतात. आणि आता ही जी भांडी पडलेली होती थोडीफार, तर ती पण म्हटलं घासून टाकावी. डबे वगैरे होते ते पण मी क्लीन करून ठेवते. मग संध्याकाळच्या वेळेला काय होतं ना की जास्त लोड वगैरे पडत नाही आणि कामं पण पटपट आवरतात आणि संध्याकाळच्या वेळेला आपल्याला थोडासा स्वतःसाठी वेळसुद्धा मिळतो पॅम्पर करायला आणि स्वतःकडे मी लक्ष पण देऊ शकते. तर असा हा आजचा व्हिडिओ होता आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमचा एक लाईक खरंच खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. आणि जर अजूनपर्यंत कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. आणि तुम्ही कुठून बोलताय मला हे नक्की सांगत जा कमेंट बॉक्समध्ये. तर भांडी पण मी लगे हात लगेच घासून घेतली मी, कारण बाहेर पाऊस थोडा थोडा नॉर्मली चालू आहे, जास्त पाऊस येत नाही आहे. तर किचन पण क्लीन करून घेतलं मी, तेव्हा कुठे छान वाटतंय आता सगळं क्लीन झालं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.